आताच ॲडव्होकेट छायाताई मलवाड असं मला सर खूप दिवसापासून म्हणत होते, या तुम्ही त्यांच्यासोबत या, आणि मला पवळे सरांनी ही योग आणून दिला, त्याच्याबद्दल त्यांचे खूप अभिनंदन. आणि एवढ्या शाळेत आपण शिकतो, सगळं घेतो, पण संस्काराचं ज्ञान देणं आणि त्यांना त्या संस्काराला अवगत करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि हे असं असतं की प्राथमिक शिक्षण पहिली ते आठवी अत्यंत ही जीवनातले महत्त्वाचे आहेत. तुम्ही पुढं कुठं शिकचाल, जाचाल, मोठमोठे कॉलेजमध्ये जाचाल, परंतु प्राथमिक शिक्षण आणि इथले संस्कार हीच शेवटपर्यंत टिकणारे असतात. आता ताईंचं भाषण तर आमच्या मुलींना खूपच आवडलं बरं का. त्यांच्यात एक सारखं हसत होते आणि त्यांच्यात एक परिवर्तनाची सुरुवात सुद्धा दिसत होती त्यांच्या चेहऱ्यावर ऐकून. आणि मुलींनाच नाही तर मुलांनी सुद्धा हे परिवर्तन केलं पाहिजे. त्यांनी सांगितले, आपण जीवनात तुम्ही एखादं काम करा नाही करा, परंतु आपण कसं असलं पाहिजे, निर्व्यसनी असलं पाहिजे. निर्व्यसनी असलं तर तेच पैसा वाचवा व्यसनाचा, सगळं भारत फिरून या, देश फिरून या, पण निर्व्यसनी राहा. तुम्ही एक आदर्श गृहिणी व्हा, आदर्श शिका, खूप शिका सांगितलं, पण आदर्श शेतकरी होणं ही सुद्धा महत्त्वाचं आहे. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी ठरलेलंच आहे. आणि शिकून शिकून नोकरी ही सुद्धा मुलांनी आणि मुलींनी ही मनातून काढून टाकून त्यांनी सांगितलं की हे संस्कार टिकणारे आहेत. आपली भारतीय संस्कृती ही जगात कशामुळे टिकून आहे? आपल्या संस्कारामुळं, इथल्या ह्याच्यामुळं, आईवडिलांमुळं. त्याच्यामुळं अत्यंत त्यांनी चांगलं तुम्हाला संस्कार दिलेत. मुलींना पण खूप पटलं आणि तुम्ही जीवनात ती हे सांगितलेलं जे आहे ते शेवटपर्यंत कधी ना कधी आपला संस्कार येतो बघा. मरायची वेळ असली तिथं सुद्धा आपल्याला हे शिक्षण नक्कीच आठवते. मी तर मुलींनाही सांगते, चांगलं शिक्षण हे शेवटपर्यंत आपल्याला टिकणार असते, ते आहे प्राथमिक शिक्षण. त्या प्राथमिक शिक्षण ह्या वयात तुम्ही त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्याच्याबद्दल ताईंचे खूप खूप आभार. आणि त्यांनी कित्येक उदाहरणं दिले चांगले चांगले. दिसणंही महत्त्वाचं नाही जीवनात, नटणंही महत्त्वाचं नाही. आता आपण कित्येक थोर महात्मे होऊन गेले, स्त्रिया होऊन गेल्या, पुरुष, आपण त्यांनी कसं दिसत होते याच्यावर त्यांचं नाव घेत आहोत का आपण? आपले पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री, त्यांच्यावरून त्यांचं नाव घेत आहोत का आपण?
त्यांनी दिसायला खूप छोटे होते, परंतु ते एक देशाचे नंबर 1 पंतप्रधान होते. जय जवान, जय किसान, जय विज्ञान, त्यांनी ही घोषणा दिली. तर कुणालाही आपल्याला दिसण्यावरून नाही, तर आपल्या कर्मावरून आपलं कार्य, आपलं जीवन प्रगतिशील होत आहे, कर्मामुळं प्रगत होत आहे. आणि हरेक पावलावर, हरेक दिवसावर आपलंही संस्कार, ज्ञान वाढत राहिलं पाहिजे. त्यानं तसं केलं म्हणा, असं केलं. अत्यंत चांगलं उदाहरण दिलं कचऱ्याचंच, आपल्या रोजच्या जीवनात येत आहे. फरफर झाडायचं, लोटला कचरा तिकडं, त्याच्यावरून पुन्हा भांडण, त्याच्यावरून आपला चांगला शिकायचा वेळ वाया जातो आणि पुन्हा तेच आहे तर आपलं आपलं लोटलं. असं सर्रास सिटीत सुद्धा शिकलेले स्टँडर्ड म्हणणारे लोकसुद्धा करतात. तीच आपले खेड्यातले कष्टाळू लोक व्यवस्थित करतात, परंतु स्टँडर्ड लोक तर ह्याच्यात मी हमखास बघितलेला आहे. तरी जे हे सांगितलेले संस्कार आहे, तुम्ही ते शेवटपर्यंत आचरणात आणा. आमच्या मुलींना तर खूप पटलं आणि आता ह्याच्या पुढून तुम्ही खूप अभ्यासात प्रगती करा, संस्कारात प्रगती, दोन्ही समान चाललं पाहिजे जीवनात, संस्कार आणि अभ्यास. संस्काराच्या जोडीला जर अभ्यास असला तर कोहिनूर हिरा तो झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, मुलं आणि मुली. तर अत्यंत हे झालं मला.